नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आज आहे का नाही आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने का नाही जी रोजच्या जेवणात आपल्याला काही आपण बनवतो, वांग बनवतो, बटाटा बनवतो, कुठल्या मुगाच्या डाळीची आमटी बनवतो किंवा हरभऱ्याच्या डाळीची आमटी बनवतो, त्याच पद्धतीने आपण आहे का नाही आज आहे ना काळ्या घेवड्याच्या डाळीची आमटी बनवणार आहे. अगदी तुमच्या मटणाला सुद्धा मागं सारखी अशी आपण झणझणीत आहे का नाही काळ्या घेवड्याची आमटी बनवणार आहे. आणि त्यासाठी काही लय साहित्य सुद्धा लागत नाही, सगळं साहित्य तर आपल्या घरामध्येच असतं. तर आपण आहे का नाही तुम्हाला त्या काळ्या घेवड्याची आमटी बनवणार आहे ना आपण, त्याच्यासाठी का नाही काय काय साहित्य लागते ना ते आपण बघून घेऊया. एक वाटी मी काळ्या घेवड्याची डाळ घेतलेली, ही ना काळे घेवडे आहेत ना आपलं घरचे इथं देशी इथं, आणि घरीच आपण ही डाळ बनवल्यामुळं का नाही थोडेफार अशी काळी टरपाला राहतात, पण शिजत जेव्हा आपण घालतो का नाही त्यावरती पाण्याचा तवंग असा येतो आणि ती आपली काळी टरपाला का नाही निघून जातात. मग ही एक वाटी का नाही मी डाळ घेतलेली, निवडून पाकडून घेतलेली. त्यासाठी आपल्याला लागणार आहे घरचा कांदा लसूण मसाला, थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता आणि लसणाच्या पाकळ्या आणि ही दोन तुकडं मी खोबऱ्याचे घेतलेले आणि तेल सुद्धा लागणार आहे आणि चवीपुरतं मीठ लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण काय करायचं, ही डाळ आपल्याला शिजवून घ्यावी लागणार आहे. म्हणून आहे का नाही मी ह्या पातेल्याला बुड घेऊन पहिल्यांदा चूल पेटवून डाळ शिजत घालणार आहे. आता पहिल्यांदा पातेल्याला बुड घेते, म्हणजे काय होतं भांडी ना चुलीवरती आपली काळी होते आणि बुड घेतलं म्हणजे का नाही लय घासायला बी तकलीफ होत नाही आणि पटकन आपलं पातेल्याचं काळं निघून जातं. आता हे बुड घेऊन झालेलं आहे, आता चूल पेटवते आणि डाळ शिजत घालते. झालेली आता हे बुड घेतलेलं पातेलं ह्याच्यावरती ठेवायचं आणि आपल्याला पाणी घालायचंय त्याच्यात. एक ते दीड तांब्या पाणी घालते. डाळ शिजत घालताना आपल्याला का नाही पाणी ना सोमट करून घ्यायचंय, लय कडक करायचं नाही. काय होतं माहितीये का, घरची डाळ असल्यामुळं का नाही जरा व्हायचं शिजायला पण वेळ लागतो, कडक पाणी झालं का नाही की मग डाळ शिजायला ताप देते. म्हणून आपल्याला सोमट पाणी झालं की ही डाळ आपल्याला शिजत घालायची. आता आपलं पाणी गरम झालेलं आहे बघा, आपल्याला काय लय कडक करून घ्यायचं नाही. आता ही घेतलेली डाळ आहे ना आपण ह्याच्यामध्ये टाकायची आणि थोडंसं मीठ टाकायचं, कारण पटकन डाळ शिजली जाते. आणि ह्याच्यावरती आपण आहे ना झाकण ठेवायचं. आता डाळ शिजतोपर्यंत आहे ना आपल्याला ही लसूण खोबरं करून घ्यायचंय. एकदम आपल्याला साध्या पद्धतीने करायचंय, गावाकडच्या पद्धतीनं. आपल्याला आहे ना लसूण खोबरं टिचून घ्यायचंय. दोन तुकडे घेतलेत मी खोबऱ्याचं आणि कोथिंबीर आपल्याला टिचून मस्त त्याला करून घ्यायचंय.
तुम्ही घेवड्याच्या डाळीची आमटी आणि भाकरी तुम्ही जर खाल्ली का नाही तर तुम मटण तुम्ही मटणसुद्धा विसरून जाचाल. आणि आता ह्याच्यात तरी मी ना नुसतं खोबरं तरी टाकते, पण का नाही आमच्या आत्या तर ना लसूण नुसत्या अशा नाकाने खुडून टाकत्यात आणि कोथमीर टाकले की झालं त्यांच्या आमटी. पण त्याला चव काय आता आत्ताच्या पेक्षा माझ्यापेक्षा बी आमच्या आत्यांच्या हाताला लय बघा चव आहे. नुसतं सहज फोडणी दिली तरी कालवणं चांगली होत्यात. त्याच पद्धतीने आपण एका नाही करणार आहे. तर निम्मा स्वयंपाक तर माझा झालेलाच आहे. पोरं शाळेत जाते तर त्याच्यामुळं सकाळचं व्याज करूनच घ्यावं लागतं. आणि आम्हाला जायला लागतंय रानात. रानात जायचं म्हणलं की पाताळ निताळ कालवण तर लागतंच दुपारच्या जेवणात. म्हणून आहे ना मग आता म्हणलं ही घेवड्याच्या डाळीचीच आपलं आमटी करावी. ही सगळं आता कुटून घेते मी. तर आपल्याला का नाही लय असं बारीक करायचं नाही, थोडंसं आबाडधोबाड ठेवलं का नाही म्हणजे आमटीत बी दिसायला बी भारी दिसतं. आणि बघा ना खोबरं असं का दाताखाली जेव्हा आपण जेवतो तेव्हा घास येतो का नाही, तेव्हा दाताखाली खोबरं असं टच जरी वाजलं का नाही की मग व्हायचं टेस्ट व्हायची वेगळीच लागते बघा आमटीची. आता घेव काळ्या घेवड्याच्या डाळीची आमटी जरा थोडी काळीच दिसती, कारण मुळातच ती काळं घेवडा असते तर, पण तरी चवीला एकच नंबर. बघा आता माझं लसूण खोबरं टिचून झालेलं आहे. बघा अशी ही का नाही काळी फलपाट अशी वरती येते तर ती आपल्याला अशी साईडला करून टाकून द्यायची. म्हणजे का नाही काय होतं मग आमटी लय बी काळी दिसत नाही आणि आमटीमध्ये का नाही फलपाट अशी तरंगत नाहीत. हो का काळी डाळ असल्यामुळे बघा पाणी सुद्धा लगेच कसं काळं झालं. पण ह्याचीच ना लय भारी चव असते ह्या आमटीची. आता आपण ह्याच्यावरली काळी टरपाल काढून टाकलेली इथं. आता आपल्याला दहा मिनिटं डाळ चांगली शिजवून घ्यायची. त्याच्यावर परत मी झाकण ठेवते आता. चला आता दहा मिनिटं झालेली इथं. आता आपली डाळ शिजली का बघूया. मस्त अशी उकळी फुटलेली. हो का सोमट पाण्यात जरा असं टाकलं का नाही म्हणजे पाण्याचा काटामोड केला का नाही की मस्त अशी डाळ शिजते. आणि लय कडक पाणी केलं का नाही की डाळ शिजायला उशीर लागतो. हा बघा एकदम छान असा डाळीचा गाळ झालेला आहे. आता ही पातेलं आपण असंच खाली उतरून घ्यायचं.
आणि आता आपण कढई ठेवायची फोडणी द्यायला. आता ही एवढं पाणी सुद्धा आपल्याला वतून काढायची काही गरज नाही, कारण ना डाळीची आमटी ही थोडीशी काळी दिसती पण चवीला एक नंबर असती बघा. आता ह्याच्यातली जी डाळ थोडी थोडी आहे ना ती आपण अशी वाईच राहटून घ्यायची. चांगली गरम झालेली ही दोन पळे मी तेल घेतलेले ह्याच्यामध्ये टाकते. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचंय. आणि आपल्याला तेल गरम झालं का नाही की हा कढीपत्ता, कढीपत्त्याची पहिल्यांदा फोडणी द्यायची आणि ही कुटलेलं लसूण खोबरं आपण ह्याच्यात टाकायचं. लसूण खोबरं लय पण करपून द्यायचं नाही, मस्त असं आंबोळ आंबोळ भाजून घ्यायचं. लय लाल रंग येऊन द्यायचा नाही लसूण खोबऱ्याला, मग काय होतं करपट लागतं आमटी. मस्त असं लसूण खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. ही दोन चमचे मी घरचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, ह्याच्यात टाकते. आमटी जास्त सुद्धा लय तिखट करायची नाही, म्हणजे आता आपल्या ज्या त्याच्या आवडीनुसार असतं, कुणाला जास्त तिखट लागतं कुणाला कमी तिखटाचं लागतं, पण आपल्या घरात प्रत्येकाच्याच घरात लहान पोरं असतात, त्याच्यामुळे त्यांच्या ह्याच्यानुसारच आपल्याला कुठल्या बी भाज्या कराव्या लागतात. मस्त असा आपला मसाला हे भाजून झालाय बघा. मस्त असा आपला मसाला भाजून झालाय बघा. मस्त असं त्याला तेल सुटते. आता आपण डाळ शिजवताना थोडंसं मीठ टाकलं होतं, अजून थोडंसं मीठ टाकायचंय आपल्याला चवीपुरतं, कारण चटणी सुद्धा आपली कधी आळणी असती, कधी आपण कांदा लसूण मसाला तयार करताना का नाही कमी जास्त मीठ होतं, त्याच्यामुळे आपण वरनं मीठ टाकायचे. आता आपण ही शिजवून घेतलेली डाळ आहे ना ही ह्याच्यामध्ये वतायची. मस्त अशी डाळीची फोडणी झाली आपली. आता आपल्याला थोडंसं पाणी घालायचंय, थोडंसं पाणी घालायचं आपल्याला.
म्हणजे आता जास्त पातळ बी आपल्याला करायची नाही ही घेवड्याच्या डाळीची आमटी आणि जास्त घट्ट बी करायची नाही. कमीत कमी आता आम्ही आमच्या आम्ही हे का नाही रानात कामं करणारी लोक आहे, त्याच्यामुळं का नाही रानात काम करायचं म्हणलं की बाई जरा कष्टाचं असतं. आणि शेतकऱ्याला कसं प्रत्येक वेळेस कालवण ही पातळ नितळ असली का नाही की म्हणजे मग काला बिला करून खायला जमतं. म्हणून हा बाका जास्त घट्ट सुद्धा नाही आणि पातळ सुद्धा नाही. छान अशी आमटीला मी फोडणी दिलेली, वास बी इतका भारी सुटलेला आहे. आता आपल्याला जास्त वेळ काय ह्याला आटवून घ्यायची गरज नाही. एक दोन उकळ्या झाल्या का नाही की आपली आमटी तयार झालेली, कारण आपण डाळ अगोदरच शिजवून घेतलेली. मस्त अशी आमटी आपली दिसती. चला आता आपण ह्याच्यावरती झाकण आपल्याला काय ठेवायची गरज नाही, आपल्याला उकळी फोडलेलीच पाहिजे आमटी. अशी आपली आमटी तयार झालेली एकदम छान अशी बघा, मस्त उकळी सुद्धा फुटलेली, घटमुट आणि दिसायलाच बघा एवढी छान दिसते का नाही. खरं तर आता कधी जेवाय घेऊन काला करून खायला असं मला तर झाले. चला आता मी सकाळी का नाही मुलांच्या डब्यासाठी का नाही बटाटा केला होता आणि थोडीशी कोथिंबीरीची सुकी भाजी केलेली ती, आणि आता भाकरी टाकलेल्या आहेत. आता आमचं इथे गेले तर रानात भिजवायला गहू भिजवायचं चाललंय, त्याच्यामुळे आता आम्हीच जेवणार आहे आणि ह्यांना डबा घेऊन मी रानात जाणार आहे.
जेवा जेवा पटापटा जेवा. मला बी ती घास खुरपायचा आहे, घेवडा खुरपायचा आहे.
हो आम्ही दोघं जणी जातो भिजवायला आणि तुम्ही घ्या घास भिजवून.
पडदिशी जावा, पडदिशी जावा भाकरी घेऊन शेणे.
मस्त अशी आमटी बघा दिसती किती छान. आता असंच ह्या पद्धतीने का नाही घ्यायचं. आता मला पण घेते, हे वाईट दुसरं तोंडी लावायला बी केलेले. ही कोथिंबीरीची भाजी बी बघाव कशी काय झाली ती. जेवून घ्या पटापटा, म्हणजे आम्ही बी रानात जातो. कांदा फोडू का व्हायचं
फोडा की बाया.
त्यांच्या बी जेवणात व्हायच नाही ते एक कांदा वाय दुपारचं खाताना बरं वाटतं.
कांदा ने, सुकं कालवण ने,
या मग मंडळी जेवायला. हा काय एकदम छान अशी मस्त बघा वास सुटलेला आहे.
कोथमिरीची भाजी ने, बटाटा ने, घेवड्याची आमटी ने.
मी बी घेवडा खुरपून घेते, तेवढा घास खुरपून घेते.
हो
पाठदिशी गहू भिजवून या तुम्ही. मस्तच झाली आमटी.
झाली का?
हो,
दाखव.
चांगली झाली आमटी मस्त. बटाटा बी चांगला झाला,
हा
कोथिंबीरीची भाजी बी चांगली झाली.
हम्म दाद्या पाहिजे होता आज घरी. त्याला तर लय काळ्या घेवड्याच्या डाळीची आमटी आवडते. पाच वाजता शाळेत नाही आला ना त्याच्यासाठी राखून ठेवावायचं, तुटूनच पडल त्याच्यावर नुसता. मस्तच लागते. एकदा का नाही अर्ध्या भाकरीचा काला करून खाल्लं, मला तर दुपारपर्यंत नुसतं जेवायचं तरी चाललं आता. बटाटा बी चांगला झाला. चला मंडळी, आमच्या आजची काळ्या घेवड्याच्या डाळीची जर आमटी तुम्हाला आवडली असेल आणि आमचं आजचं रेसिपी आवडली असेल तुम्हाला तर आमच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आमची काळ्या घेवड्याची आमटी कशी काय झाली का नाही ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.